हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल मनापासून आभारी आहे. आजचा वार आहे शनिवार आणि आज असतो संगमनेरमध्ये बाजार. तर आम्ही चाललो आहे बाजारामध्ये. तर इथं बाजारामध्ये आलो तर आल्या आल्याच आहे ना रताळे होते. तर म्हटलं चला शिवरात्री जवळ आली, रताळे घेऊ. तर मी इथं रताळे घेतले आणि नेहरू चौकामध्ये हा बाजार भरतो, खूप मोठा बाजार असतो. तर इथे ना म्हणजे बटाटे घेण्यासाठी आले मी खास, कारण बाकी भाजीपाला तर होता घरामध्ये, बाकी जास्त काही घ्यायचं नव्हतं, फक्त बटाटेच. कारण आहे ना आता म्हणजे शिवरात्रीनंतर बटाटे महाग होतील म्हटलं, मग बटाटे घेऊन टाकू. तर इथे ना या आजींकडे शेवग्याच्या शेंगा छान वाटल्या, गावरान होत्या, तर मी त्या शेंगा घेतल्या आणि सर्व भाजीपाला सर्व मार्केट तुम्हाला दाखवते. इथं रुईसाठी भाजलेले पोंगे पण घेतले आणि ते ना मी आधी पण घेत होते तिच्यासाठी, तिला आवडतात ते, त्यामुळं मग म्हणजे तिला आवडतात, ती खाती, मग घेत असते मी तिच्यासाठी. तर हा आहे नेहरू चौकामधला भाजीपाला आणि भाजी मार्केट खूप मोठं आहे हे. तर झालं असं की आम्ही ना संध्याकाळच्या टायमाला गेलो, साडेपाच सहा वाजले होते. तर त्या टायमाला आहे ना म्हणजे जे मोठे मोठे बटाटे असतात वेफरचे ना ते संपून गेले होते आणि छोटे छोटे शिल्लक राहिले होते, त्यामुळं बटाटे काही जास्त मी घेतले नाही. आणि नेहरू चौकातच इथं हे हनुमानाचं मंदिर आहे, तर इथं आम्ही दर्शन घेतले. आणि रुई बघा किती म्हणजे आयटीत उभी राहती आणि तिचं चाललं होतं विचारणं. तर कसं मुलांना बाहेर गेलं ना असं म्हणजे कुतूहल वाटतं आणि नवनवीन गोष्टी दिसल्या की त्या विचारतात, मग त्याचे म्हणजे ते आपण सांगणं गरजेचं असतं. त्यानंतर इथे ना बाजरी घेतली, दोन ठिकाणून बाजरी घेतली, म्हटलं कुठली चांगली ती बघू. आणि ते तीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये अशा तीन किमतीत बाजरी होते, तर ती घेतली. घरी आलो आणि उशीर झाला होता, साडेसात वाजले होते, पण थोडीशी चहा घ्यायची तलप आली म्हणून इथं मी चहा ठेवला. आणि चहा जास्त काही नाही, थोडासाच घेतला. त्यानंतर आहे ना इथं आता स्वयंपाकाची तयारी, तर जास्त काही नाही, फक्त काळी उडदाची डाळ आणि सोबत भात बनवायचा होता, कारण चपाती शिल्लक होती सकाळची. तर मग म्हटलं चपाती खाऊ, कारण आता गहू पण म्हणजे महाग झाले आणि जे शिळं अन्न पाणी असतं ना ते फेकून द्यायला पण बरं वाटत नाही, त्यामुळं मग भातच बनवायचा आहे. पोळ्या काही बनवणार नाही आहे, म्हणजे ज्या शिल्लक आहेत सकाळच्या त्याच गरम करून खाणार आहे, कारण त्या फेकायच्या म्हटल्या ना त्याही कचरा गाडीत फेकावं वाटतं आणि ते बरोबर नाही वाटत कचरा गाडीत टाकायला, कारण गाय वगैरे आली ना तर देत असते गाईला, पण शक्यतो गाय पण एवढी दिसत नाही इकडं, आठ दहा दिवसातून कधी मधी दिसती, मग तेव्हा जर असल्या तर देते. तर इथं बघा डाळ व्यवस्थित धुवून घेतली आणि ती ना कुकरला लावून दिली. आणि इथं माझं चाललं होतं अहोंसोबत बोलणं.
ताईंनो आणि दादांनो, तुम्ही ना खूप छान असं भरभरून प्रेम देताय, व्हिडिओ खाली छान छान कमेंट करताय, व्हिडिओ आवडला तर लाईक पण करताय ना, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभारी आहे. आणि इथं बघा रुई ना गॅलरीतच उभी असते, जोपर्यंत म्हणजे माझा संध्याकाळचा स्वयंपाक चालू असतो ना तेवढा वेळ ती गॅलरीत उभी असते. ती ना असं म्हणजे बाहेर तिला दुसरं काही नको वाटतं बघायला, फक्त गॅलरीत उभं राहून म्हणजे कोण काय करतं, खाली मुलं खेळतात ना मग ती ते बघती. आणि मी काही जास्त उशीर झाल्यावर तिला काही जाऊ देत नाही खाली, कारण एवढी सवय पण नाही आणि लक्ष ठेवायलाही कोणीतरी पाहिजे, कारण रस्ता पण आहे, त्यामुळं मग मी उशीर झाल्यावर तिला जाऊ देत नाही. तर इथं बघा डाळ बघितली, पण डाळ काही शिजली नव्हती, अजून एक दोन शिट्ट्या घ्याव्या लागणार होत्या. तशा तर मी चार शिट्ट्या घेतल्या, पण ती काही एवढी पटकन शिजली नव्हती, कारण घरची डाळ आहे, शिजायला जास्त वेळ लागतो. तर परत मग ती शिजायला ठेवली आणि इथं आहे ना डाळ शिजल्यानंतर मग मस्त अशी डाळीला फोडणी देऊन घेतली. लसूण, अद्रक आणि थोडीशी मिरची कुटूनच घातली, मिक्सरमध्ये काही दळली नाही, कारण कुटून घातली ना त्याची एक चव वेगळी येते आणि मिक्सरमध्ये दळलं की ती तेवढी मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहते, मग किती टाकायची त्याच्यात हा प्रश्न पडतो. तर इथं बघा डाळीला छान अशी फोडणी देऊन घेतली. आणि एका ताई एका ताईंनी मागे कमेंट केली होती की म्हणजे तुम्हाला आहे ना आवडती का डाळ, कशी लागती हे सांगा. तर उडदाची काळी डाळ खूप छान लागती, आम्हाला आवडती, तर त्यांनी बनवलेलीच नव्हती कधी. तर ताईंनो म्हणजे बनवून बघा, छान लागती. मी तर म्हणजे बनवत असते, भातासोबत छान लागती. तर डाळीला फोडणी दिली आणि लगेच इकडे ना भात टाकून घेऊ मधलं. तर कुकर आधी धुवून घेतला आणि तांदूळ काढून घेतलेले होते, तर तांदूळही व्यवस्थित असे चार पाच पाण्याने धुवून घेतले. तांदूळ आहे ना चार पाच पाण्याने चांगले धुवायचे, कारण तांदळाला ना वरतून म्हणजे पॉलिश केलेली असती बऱ्यापैकी आणि तिचं आहे ना ते भरपूर असं पांढरं पांढरं पाणी निघतं. तर व्यवस्थित अशी धुवून घेतली आणि नंतर आहे ना फिल्टरचंच पाणी मी भात शिजण्यासाठी पण टाकते. इथं भात टाकला कुकरमध्ये आणि त्यात आहे ना थोडंसं तेल पण टाकलं. भाताला तेल टाकलं की भाताची चव छान लागते. आणि डाळी तिकडं कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर आहे ना इकडं जिरे संपले होते मसाल्याच्या डब्यातले, तर जिरे पण काढून घेतले, कारण कसं मग सकाळी सकाळी खूप धावपळ होऊन जाते सगळं काही काढायचं म्हटल्यावर. आणि भाताचं कुकर इथं लावून दिलं.
तर भाताचं कुकर लावलं, कुकरच्या शिट्ट्या झाल्या गार होईपर्यंत म्हटलं चला काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवू. जास्त काही नाही, अगदी म्हणजे आम्ही फक्त घ्यायला गेलो होतो बटाटेच, कारण म्हटलं शिवरात्रीनंतर आहे ना भाव वाढून जातो बटाट्याचा, घेऊ. पण नेमकं आम्ही संध्याकाळी गेलो आणि संध्याकाळी ना मोठा मोठा बटाटा संपून गेला होता, जो की आपल्याला वेफरसाठी लागतो. तरी पण आहे ना असे एवढ्या साईजचा बटाटा भेटला मला, तर तो आणला. आता यातला काही चकलीला काही म्हणजे असं वेफरला असं म्हणजे निवडून निवडून घ्यावा लागल. तर हा बटाटा आणला, जवळजवळ सहा सात किलो बटाटा आणला, असं तीन तीन किलो दोन ठिकाणाहून घेतला होता मी. तर हा हा बटाटा आहे काही आणि इकडे घेतलाय काय, हा आहे थोडासा मोठा, म्हणजे नंतर घेतला ना मी तो थोडासा असा मोठा मोठा आहे. तर आता बघू वेफर करायचे, कारण वेफर वगैरे लागतातच आपल्याला. पावशेर शेवग्याच्या शेंगा आणल्या, पावशेरमध्ये एवढ्या शेंगा बसल्या आणि दहा रुपये पावशेर होत्या. म्हणजे पहिल्यांदाच मला एवढ्या पावशेर शेंगा दहा रुपयात भेटल्या, नाही तर बऱ्याच दिवसापासून ना शेवगा खूप महाग झालेला होता, म्हणजे वीस तीस रुपये पावशेर असंच होता. लिंब आणले आणि आता शिवरात्री आली ना तर मग रताळा आणले, अर्धा किलो रताळा. रताळा व्यवस्थित भेटले मला. मग काही नाही, बाकी असं मिरच्या वगैरे असं थोडंसं आणलंय. तर आता हे ना व्यवस्थित भरून ठेवते. आणि ना तिथून दोन ठिकाणून दोन प्रकारची बाजरी आणली, अशी दोन दोन किलो, तर दोन ठिकाणावरून आणली आहे. म्हटलं कुठली चांगली लागेल ना ती पुढच्या वेळेस आणायला, मग ती दोन दोन किलो आणली. आणि इकडे रुईसाठी हे पोंगे आणलेले, तर रुईला खायचे होते, असं थोडंसं घेऊन आले. बघू आता चकली बनवायची बटाट्याची आणि वेफर बनवायची, आता कसं होतं ते बघू कसे बनवून होत्या. जास्त काही नाही, थोडेच बटाटे आणले, कारण ते जे मोठे मोठे लागतात ते काय एवढे भेटले नाही मला. बरंचसं म्हणजे भाजीपाला मी बऱ्याच ठिकाणी गेले पण व्यवस्थित नव्हते. आणि रेट पण पंचवीस रुपये किलोच आहे, वीस रुपयाने ते अगदी छोटे छोटे बटाटे असतात ना ते वीस रुपयाने होते, पण ते घेऊन काय उपयोग नाही म्हटलं. आणि ते निवडून पण घेऊ देती नाही, मग ते म्हणजे त्यात काही खराबच येतात, त्यापेक्षा हे पंचवीस वाले बरे आहेत. चकली आता वेफरसाठी तर आणावं लागतील अजून, चकलीसाठी हे आहेत आणि वेफरसाठी बघू आता. म्हणजे गेलो आम्ही मार्केटमध्ये तर तेव्हा आणूच, म्हणजे एवढ्या एक दोन दिवसात, कारण शिवरात्रीनंतर भाव वाढती नाही. तर आता मस्त म्हणजे घरातलंही काही आवरलंय आता, आणि परत आता म्हणजे दोन चार दिवसांनी गावाकडं जायचं चालू आहे. बघू आता कसं काय होतं, कारण उन्हाळी वाळवणाचे पदार्थ पण बनवायचे, सगळं काही करायचं. तर त्यामुळे आता बघू एक एक रेसिपी तुमच्याशी शेअर करेन मी, कसं बनवते काय बनवते. चकली झालं, आपले यंत्रातले जे पापड आहेत ना ते अहोंना खूप आवडतात, ते बनवायचे मग खायचे.
हा हा मग बनवायचे ना.
हा अहो म्हणत्या बनवायचे, पण ते हा मदत
मग बनवायचे.
हं.
काहीच नाही, फक्त त्रास देते.
मदतीला घरी घरी असलं करू ना.
हा आणि रुई तर मदत नाही, पण फक्त त्रास देते.
मग
रुई रुई काहीच काम करत नाही.
हा
रुई फक्त उड्या मारायची.
आता गॅलरीमध्ये ना मी सोयाबीन वाट टाकलेली, ती भरायची मला अजून, कारण सोयाबीन आहे ना मी गावाकडून म्हणजे आणली होती, झाली होती सोयाबीन तेव्हा ती काही चांगली कडक वाळवली नव्हती. तर आज लक्षात आलं, काल दळण केलं तेव्हा की सोयाबीन वाळवायची आहे, मग ती आता गॅलरीत वाट टाकलेली आहे, कारण गव्हाच्या दळणामध्ये मी टाकत असते सोयाबीन, कारण सोयाबीन कशी आपल्यासाठी हेल्दी असते, पौष्टिक असते ना, मग सोयाबीन आपण खाल्ली पाहिजे. तर गव्हात टाकत असते ती, आता आज वाळत टाकली, नको ग ती भरायची आहे. जर भरली नाही ना तर काजळी खूप येते, तर मग सगळी काजळी काजळी होईल त्या सोयाबीनवर. त्यामुळे ना कुकर गार होईपर्यंत आता सोयाबीन भरून घेते. आणि सकाळच्या पण भाजीची थोडीशी हां, सकाळच्या भाजीची थोडीशी तयारी करायची, कारण सकाळी पण थोडंसं बाहेर जायचं आहे, मग थोडंसं प्रिपरेशन करून ठेवलं ना मग सकाळी म्हणजे सोपं पडतं.
आई मेरे
तर चला आता पुढे व्हिडिओ स्किप न करता बघा. हाय हॅलो नमस्कार. सुंदर अशी दिवसाची सुंदर अशी सुरुवात. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार आणि कालचा आणि आजचा व्हिडिओ एकत्र मिळून तुम्हाला येतोय. तर आजचा व्हिडिओ आजच येणार आहे तुम्हाला. तर सकाळी काय झालं, घरातलं सगळं आवरलं आणि गेलो होतो बालसंस्कार केंद्रामध्ये रुईला घेऊन. तर जायला थोडासा उशीरच झाला, कारण घरातलं आवरलं नव्हतं आणि टायमिंग पण मला फिक्स माहिती नव्हता. तर गेले घेऊन, तर मग अर्धा पाऊण तास बसले केंद्रामध्ये. साडेदहाची आरती झाली, घरी आले. घरी आल्यानंतरही मग माझं धुणं वगैरे जे घरातलं काम राहिलं होतं ना ते सर्व मी केलं आणि आता बसले तुमच्याशी बोलू म्हटलं, तुमच्या काही कमेंटचे उत्तर देऊ, कारण एवढ्यात आहे ना म्हणजे उत्तर कमेंटचं देणं होत नाही. तर एक महत्त्वाची कमेंट आणि जी की सारखी सारखी येते की ती तुम्ही संगमनेरमध्ये कुठे राहायला आल्या. तर आम्ही संगमनेरमध्ये गोल्डन सिटी म्हणून एरिया आहे, तर त्या एरियामध्ये राहतोय. दुसरी कमेंट की तुम्ही इकडं का शिफ्ट झाला नाशिकवरून. तर इकडं कसं आमचं गाव जवळ पडतं, आमचं गाव आहे रांजणगाव देशमुख, तर इथून गाव जवळ पडतं म्हणून आम्ही इकडं शिफ्ट झालोय. त्यानंतरची आता एक कमेंट जी की म्हणजे यूट्यूबच्या संदर्भात येते की तुम्ही यूट्यूबचं तुमचं चॅनल इतक्या लवकर कसं मॉनिटाईज केलं. तर आहे ना तुम्ही माझा फर्स्ट चॅन फर्स्ट पेमेंटचा व्हिडिओ जर बघितला असेल ना त्यात मी यूट्यूबची सर्व म्हणजे माझी स्टोरी सांगितलेली आहे. आणि एवढ्या लवकर नाही म्हणता येणार, तीन चार वर्षाची मेहनत आहे माझी यूट्यूबमध्ये, तेव्हा आता मला कुठंतरी म्हणजे छान असं सक्सेस मिळतं आहे आणि तुम्ही खूप छान छान असा प्रसिद्ध प्रतिसाद देताय आता आणि आपली फॅमिली आता ग्रो होतीये. तर असाच म्हणजे प्रतिसाद देत चला, लाईक करत चला. आणि आपण काय होतोय लाईक करणं विसरून जातो, तर ताईंनो व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा. त्यानंतरची पुढची कमेंट की ए वाजू नको ना रुई, अगं ते धुतलेले कपडे त्याच्यावर पाणी पडतंय, सगळे ओले होऊन जातील ते, ते ठेवून ते इस्त्री करायची आहे, ते पाणी राहू दे तसंच. या अशी रुई मध्ये मध्ये त्रास देते, रुई काही शांत नाही राहत. त्यानंतर एक कमेंट एवढं एक दीड महिन्यात आहे ना खूप जास्त आली, ती की ना काही ताईंचं आहे ना चॅनल आहे, तर त्या म्हणते की म्हणजे आमच्या चॅनलला एक वर्ष झालं, त्यानंतर आहे ना वॉच टाईम कमी होतोय आमचा, आम्ही आता रेग्युलर व्हिडिओ टाकतोय तरी पण. तर म्हणजे मी त्या ताईंना रिप्लाय पण देते पर्सनली आणि असं व्हिडिओमधून पण सांगते की म्हणजे आपला चॅनलचा वॉच टाईम आहे ना लास्ट तीनशे पासष्ट डेजचा काउंट होतो आणि म्हणजे आजपासून लास्ट तीनशे पासष्ट डेज, त्याच्या आधीचे जे व्हिडिओ असतील ना मग त्याच्यानंतर वॉच टाईम कमी होत जातो आणि पुढचा वॉच टाईम ग्राह्य धरला जातो, त्यामुळं तो वॉच टाईम कंटिन्यू म्हणजे कमी होतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू टाकत चला, व्हिडिओ टाकला ना एक ना एक दिवस नक्की आपल्याला सक्सेस मिळतं.
जरी या आधीचा वॉच टाईम कमी होत असला तरी, कारण कसं एक वर्षानंतर तो वॉच टाईम कमी होतोच, कारण तीनशे पासष्ट दिवसात आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजे. तुमचे अजून काही म्हणजे प्रश्न असतील ना ते कमेंट करून सांगा, कारण बरेचसे प्रश्न आलेत की ज्याच्यावरती ना मला एक सेपरेट व्हिडिओ बनवायचा आहे. आणि अजून त्यात तुमचे काही प्रश्न असतील ना तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी एक दोन दिवसात आहे ना सर्व म्हणजे प्रश्नांचे उत्तर देईल, क्वेश्चन आन्सरचा एक ब्लॉग घेऊन येणार आहे. तर चला आता आता आहे ना सर्व काही आवरलंय आणि रुईला थोडंसं आता जेवायला वगैरे देते, दुपार झाली आहे. आणि या नोटवर हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.